नमस्कार, दैनिक सुंदर भारत न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी पावसाची लातूर येथून.
नमस्कार. आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये विजेच्या कडकडाटसह काही ठिकाणी पाऊस चालू आहे. आज ऑरेंज अलर्ट तर उद्या येलो अलर्ट या ठिकाणी जाहीर करण्यात आलेले आहेत. आपल्याला खबरदारीच्या उपाययोजना म्हणून जलाशय भरलेले आहेत. लहान मुलांनी जलाशयाच्या जवळ जाऊ नये, पोहण्यासाठी जाऊ नये. अ, नदीपात्रातल्या आता आपल्याला माहिती आहे जलाशय भरलेले आहेत, त्यामुळे अ, नदीकाठचे गावं आणि त्या ठिकाणी अ, ना- नागरिकांनी सतर्क राहून त्या ठिकाणी जवळ जाण्या अ, जाण्यासाठी अ, म्हणजे तिथे जाऊ नये अ, एवढेच आवाहन अ, या प्रशासनामार्फत आपल्या सगळ्यांना करण्यात येत आहे. आपल्या जवळचे पशु जे आहेत, पशुपालक यांची सुद्धा आपण काळजी घेणं अपेक्षित आहे. पुन्हा एकदा आवाहन करण्यात येते, प्रशासन संपूर्ण सज्ज आहे, तयार आहे. आमचे नियंत्रण कक्ष ट्वेंटी फोर बाय सेव्हन चालू आहे. आपल्या सगळ्यांना नम्र आवाहन, आपण खबरदारीची उपाययोजना घेण्यात यावी.